शिक्षकांच्या समायोजनेत मनमानी कारभार केल्याबद्दल तत्कालीन शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे आणि मारुती फडके चांगलेच अडचणीत सापडले आहेत.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे व मारुती फडके यांच्या कार्यकाळात अल्पसंख्याक मान्यतेचे चौकशीचे आदेश उपसंचालक राजेंद्र अहिरे यांनी दिले आहेत. चौकशी केल्याशिवाय संबंधितांना शालार्थ I D देऊ नका असा आदेशही दिला गेला आहे. त्यामुळे तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी पदभार सोडला असला तरी चौकशीचं सत्र मात्र त्यांच्या मागं लागलं आहे. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन न करता अल्पसंख्याक शिक्षकांच्या मान्यतेला तत्कालीन प्रभारी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे व मारुती फडके यांनी दिल्या आहेत. त्याची तात्काळ चौकशी करून त्यास सर्वस्वी जबाबदार असलेल्या अंधारे व फडके यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन नागटिळक व बहुजन हक्क अभियान संघटनेचे दयानंद बनसोडे यांनी शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडे केली होती. त्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.